आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा 40वा स्मृतिदिन आहे. या दिवसानिमित्त अजित पवार यांनी कराडमधील प्रीती संगम या यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर जात यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. यावेळी माध्यमांशी संवाद साधला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी तुमचंही नाव चर्चेत आहे, याबाबत काही निर्णय झाला आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला असता मुख्यमंत्रीपदावर eknath shinde, devendra fadanavis आणि मी असे आम्ही तिघे बसून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ. मुख्यमंत्रीपदावर सरकारचा कोणताच फॉर्म्युला अजूनही ठरलेला नाही. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने माझी नेता म्हणून निवड झालेली आहे. सर्व अधिकार मला दिले. eknath shinde यांची काल नेता म्हणून निवड केली आहे. आता भाजपचे नेते कुणाची निवड करायची का नाही हे ठरवतील. आम्ही तिघंही नंतर एकत्र बसू, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, राज्याला मजबूत स्थिर सरकार देऊ, असं अजित पवार यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्र कदापि चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही, ही आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्ही आमचा एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. चव्हाण साहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे. त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेनी, रस्त्यानी आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे, सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमाने पुढे देण्याच्या करता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाण साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो.
दादा, सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे?
काय नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरवू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडे.
दादा, मुख्यमंत्री दादा, दादा, दादा.
मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं.
नाही, कोण
सभा घेतला.
हो, मी काहीच बोललो नाही.
मी थोडक्यात वाचला, थोडक्यात वाचला.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कंड्या उठवता. तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बाबा तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.